अकोला जिल्ह्यात सततधार पावसामुळे बाळापूर तालुक्यातील 8 ते 10 गावातील सोयाबीनला शेंगाच उगवल्या नसल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख आणि काँग्रेसने केला आहे. आमदार नितीन देशमुख यांनी शेतकऱ्यांच्या तक्रारीवरून त्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली.
जमीन ओलीच राहिली साहेब.
जमीन ओलीच राहिली.
तिले ताव आलाच नाही.
ही जी कंडिशन आहे जमिनीची, ही कंटिन्यू आहे ना?
ओलीच राहिली.
ओलीच राहिली.
ओली ओली.
नाही नाही, 8-10 दिवसात ज्यापासून
हा ना, हे ओली राहिली.
अरे, जमीनची ओल सुकली नाही त्याची.
नाही, हे गोष्ट खरी.
दुसरं हा आहे एक.
तर दुसरीकडे काँग्रेसने शेतकऱ्यांसह अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर सोयाबीनचं झाड घेऊन धडक दिली. बाळापूर तालुक्यातील जोगलखेड, टाकळी खोजबोड, खरबी, अडोशी, कडोशी, कळंबा, कसुरा, कळंबी, कळंबी खुर्द, डोंगरगाव, हसनापूर, मोरगाव, उरळ, झुरळ, रतनपुरी, भनकपुरी या सर्व परिसरातील हजारो एकर सोयाबीनला शेंगा उगवल्या नसल्याचा आरोप करण्यात येत आहे. सोयाबीनची पीक वाढ होईपर्यंत सतत सुरू असलेल्या पावसामुळे सोयाबीन पिकाला फटका बसलाय. यावेळी काँग्रेसच्या वतीने नुकसानीचे पंचनामे त्वरित करून शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी केली.
आमची मागणी आहे की पीक विम्याशिवाय वेगळी मदत शासनाने या शेतकऱ्यांना देण्याची गरज आहे. म्हणजे चांगला पाऊस होता, असं वाटलं की पिकं चांगले येतील, पण जी अतिवृष्टी झाली आणि काल तर काल परवापासून 3 दिवसापासून जो मुसळधार पाऊस या परिसरात झाला, तर वेगळी अशी मदत शासनाने यांना जाहीर करावी अशी आमची मागणी आहे काँग्रेस कमिटीची, किसान काँग्रेसची. आणि पीक विम्याचे सर्वे तातडीनं सुरू करावे. सर्वांना विम्याच्या क्लेमसोबत एक विशेष मदत देण्याची गरज त्या सर्व शेतकऱ्यांना आहे. यासाठी आम्ही सोयाबीनचे झाडं सन्मान्य जिल्हाधिकारी यांना दाखवण्यासाठी आणले होते की साहेब, सोयाबीनला इतके दिवस पेरून साधा फुलोरसुद्धा आला नाही. जे काही ह्युमिनिटी असेल, जे काही परिस्थिती असेल पावसामुळे, ह्युमिनिटीमुळे, तर साधा फुलोरसुद्धा आला नाही, शेंगा यायचा प्रश्नच नाही. आणि म्हणून यांना मदतीची नितांत गरज आहे, हे दाखवण्यासाठी आम्ही सोयाबीनची झाडं सोबत आणली.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.